Thane महानगरपालिकेत तीनशे कोटींचा टीडीआर घोटाळा, ठाणेकर जनतेचा पैसा विकासकाने लाटला. घोटाळ्यात विकासकाला मदत करणाऱ्या अधिकाऱ्यांवर महापालिका आयुक्त अभिजित बांगर कारवाई करतील का? मानपाडा येथील मुल्लाबाग येथील नव्वद हजार स्क्वेअर मीटरचा प्लॉट हा उद्यानासाठी विकसित करायचा होता. ठाणे महानगरपालिकेने कुठलीही वर्क ऑर्डर न देता भीमजानी रियालिटी प्रायव्हेट लिमिटेडने स्वतःच त्यातील तीस हजार स्क्वेअर मीटर प्लॉट पंधरा टक्के टीडीआरच्या बदल्यात डेव्हलप केला आणि त्याबद्दलचे पत्र सुद्धा त्यावेळी भीमजानी रियालिटीने महानगरपालिकेला दिले होते. पण नंतर या विकासकाने पंधरा टक्के ऐवजी तीस हजार स्क्वेअर मीटर टीडीआरची मागणी महापालिकेकडे केली. महापालिकेने त्याला नकार दिला. तेव्हा विकासकाने मुंबई हायकोर्टात याबद्दल याचिका दाखल केली. तेव्हा ठाणे महानगरपालिकेचा कायदा विभाग या टीडीआरची वस्तुस्थिती उच्च न्यायालयासमोर मांडण्याहेतू परस्पर अपयशी ठरली आहे. याबद्दल समाजसेवक योगेश मुंद्रा यांनी सोळा मे दोन हजार तेवीस रोजी या घोटाळ्याबाबत महापालिका आयुक्तांकडे नगररचना विभागाच्या अधिकाऱ्यांनी विकासकाला कशी मदत केली याची वस्तुस्थिती नमूद केली होती. आठ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी ठाणे महानगरपालिकेने उच्च न्यायालयाच्या आदेशाविरोधात सर्वोच्च न्यायालयात स्पेशल लीव्ह पिटिशन दाखल केली होती. पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी याचिका दाखल करण्यास विलंब झाल्याच्या कारणावरून याचिका निकाली काढली. याचिका दाखल करण्यास पुरेसा वेळ असतानाही महापालिकेने याचिका वेळेवर दाखल केली नाही. दुसऱ्याच दिवशी सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस ला विकासकाने मुंबई उच्च न्यायालयात अवमान याचिका दाखल केली. ठाणे महानगरपालिकेच्या कायदा विभागाच्या मदतीने विकासकाची मर्जी राखण्यासाठी हा प्रकार सुरू असल्याचा आरोप योगेश मुंद्रा यांनी केला आहे. यामध्ये आयुक्तांनी कायदा विभागाच्या अधिकाऱ्यांची चौकशी लावावी, कारण आतापर्यंत कायदे विभागाने विकासकाचे अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच रोजीचे पत्र, ज्यामध्ये विकासकाने पंधरा टक्के टीडीआरची ऑफर दिली होती, ते कधीच न्यायालयासमोर मांडले नाही. ठाणे महानगरपालिका आयुक्त या सर्व प्रकरणात डोळे मिटून बसले आहेत. या तीनशे कोटीच्या टीडीआर घोटाळ्याची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करावे. हा जनतेचा पैसा आहे, तो महानगरपालिकेच्या तिजोरीतच जायला हवा, नाहीतर या प्रकरणी मी उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचेही योगेश मुंद्रा यांनी पत्रकार परिषदेदरम्यान सांगितले.
नमस्कार, मी एक ठाणेकर योगेश मुंद्रा. मुल्लाबाग इथे पंधरा वर्षा अगोदर एक निसर्ग उद्यान बनवण्यात आलं होतं. महानगरपालिकेतर्फेतून एक निसर्ग उद्यान बनवण्यात आलं होतं. त्या निसर्ग उद्यानच्या डेव्हलपमेंटच्या ऐवजी टी भीमजियानी रिअल्टी प्रायव्हेट लिमिटेड नावाचे विकासक हे वारंवार महापालिकेकडे अर्ज करून त्या निसर्ग उद्यानच्या डेव्हलपमेंटसाठी झालेल्या खर्चाबद्दल महापालिकेतून टी डी आरची मागणी करत आहे. पण पंधरा वर्षापासून महापालिकेत अनेक आयुक्त आले, त्यांनी वारंवार त्याची ही जी चुकीची मागणी होती ही वारंवार फेटाळली. कारण ठाणे महानगरपालिकेने या विकासकाला कुठल्याही प्रकारचा वर्क ऑर्डर किंवा काही लेखी ऑर्डर दिलं नव्हतं की ते गार्डन डेव्हलप करण्यासाठी. आता पंधरा वर्षानंतर कोर्टात वेगवेगळ्या याचिका दाखल करून हा विकासक ते गार्डनच्या डेव्हलपमेंटच्या ऐवजी तीस हजार स्क्वेअर मीटरच्या टी डी आरची मागणी करत आहे, ज्याची मार्केट व्हॅल्यू आज तीनशे कोटी आहे. पण महानगरपालिका महानगरपालिकेच्या विधी विभागाचे अधिकारी जे आहे ते कोर्टात महापालिकेची बाजू चांगल्यापणाने मांडत नाही, कारण जे काही डॉक्युमेंट्स अवेलेबल आहे महानगरपालिकाकडे, महानगरपालिकेचे विधी विभागाचे अधिकारी ते कोर्टात ते मांडतच नाही आणि वारंवार त्यामुळे विकासकाच्या हक्कामध्ये हे सर्व याचिका जे ऑर्डर होतोय ते विकासकाच्या हक्कामध्ये होतोय. पण वारंवार हे सर्व प्रकरण मी महानगरपालिका आयुक्त यांना दोन हजार तेवीस मे मध्ये लेखी पत्र देऊन निवेदन दिलं होतं की तुम्ही याची चौकशी करा आणि याच्यामध्ये पुढे काय लीगल ऍक्शन आपण घेऊ शकतो ते करा. पण महानगरपालिका आयुक्तांनी याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची चौकशी केली नाही आणि ते अधिकारी वारंवार महापालिकेची बाजू मांडत नाही आणि वारंवार आपण प्रत्येक कोर्टात हारचा सामना करायला लागतोय. तर माझी आता आयुक्त साहेबांची हीच विनंती आहे की तुम्ही विधी विभागाचे म्हणजे कायदा विभाग आणि शहर विकास विभागाचे अधिकारी यांची या पूर्ण प्रकरणामध्ये चौकशी करून त्यांच्यावर कारवाईचा त्यांच्यावर कारवाई करावी. पुढे जर जर महानगरपालिकेने या विकासकाला त्यांनी मागणी केलेला टी डी आर जर अदा केला तर मी या सर्व प्रकरणाबद्दल मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करणार, कारण हे लोकांच्या पैशाची फसवणूक आहे आणि महानगरपालिकेची फसवणूक आहे. या विधी विभागाचे आणि शहर विकासकाचे अधिकाऱ्यांच्या मिलीभगतांनी हे ना देणारं टी डी आर विकासकाला भेटत आहे. आता येऊरमध्ये जे बंगल्यांवर मी पिटिशन दाखल करून त्यांच्यावर कारवाई झाली, ती कारवाई thane जिल्हा कोर्टाने त्याच्यावर स्टेटस को दाखल केलं होतं. जे बंगलेधारक होते त्या लोकांनी स्टेटस को साठी अप्लाय केलं होतं, तर त्या स्टेटस कोच्या आधारावर ती कारवाई थांबलेली आहे. आता त्या स्टेटस कोला वेकेट करण्यासाठी मी स्वतः सुद्धा त्याच्यामध्ये एक पिटिशन दाखल केली आहे आणि गेल्या सहा महिन्यापासून thane महानगरपालिकेने कोर्टात से दाखलच केलं नाही, तर म्हणून तो स्टेटस को वेकेटच होत नाही. एकदा स्टेटस को वेकेट झाला की परत त्या बंगल्यावर कारवाई होणारच आहे. कारवाई कुठे थांबली नाहीये, फक्त कोर्टाचा मध्यम कोर्टाच्या निर्णयामुळे थोडे दिवस कारवाई थोडी राबवली आहे, म्हणजे लांब झाली आहे. आणि मी काय ते प्रकरण सोडलं नाहीये, अजून माझ्या कोर्टात माझा हिशोब माझे इंजंक्शन ऍप्लिकेशन आहे, सर्व काय आहे, तुम्ही पाहिजे तर ते मी तुम्हाला सिद्ध सादर पण करतो आणि तुम्ही कोर्टात चेक पण करू शकता. आता कोर्टाची न्यायालयीन प्रक्रिया आहे, त्याला वेळ लागतं, हे काय कोणाच्या हातात नसतं. एक मुख्य एक मुख्य एक मुख्य पत्र आहे जे या विकासकांनी thane महानगरपालिकेला दोन हजार पाच मध्ये हा पत्र दिलं होतं की मी जे गार्डन डेव्हलप करणार आहे त्याचा पूर्ण टोटल एरिया जेवढा आहे त्याच्याऐवजी मला फिफ्टीन पर्सेंटचा टीडीआर मला द्यावं. पण thane महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी आजपर्यंत हा पत्र कुठल्याही कोर्टाच्या याचिकेमध्ये हे दाखल केलं नाही, कुठलंही एक्झिबिट लावलं नाही की ह्यांनी आम्हाला असं प्रकारचं पत्र दिलं होतं. म्हणून हा विकासक आता तीस हजार स्क्वेअर मीटरचा टीडीआर मागतोय. आता शहर विकास आता शहर विकास विभागाचे उगिले साहेब आहे, मग येशुगडे साहेब आहे, मग तुम्ही आपलं इकडे विधी विभागामध्ये काळे साहेब आहे, हे सर्व ह्यांचं काम होतं. आता सुप्रीम कोर्टात पण तुम्ही स्पेशल लीव्ह पिटिशन दाखल करतात, ते पण तुम्ही टाइम लिमिट संपल्यानंतर दाखल करतात. ह्याचा अर्थ काय आहे? तुम्ही विकासकाला म्हणजे त्याला सपोर्ट करण्यासाठी हे सर्व करताय की तुमच्या अंगावर पण येऊ नको आणि मग कोर्टाच्या मार्फत याला टीडीआर भेटेल आणि आपली आपली बाजू साफ असेल, हे असं काहीतरी प्रकरण आहे तर लोक सर्व समजतात, लोक हे सोडणार नाही. याबाबत जर thane महापालिका आयुक्तांनी गांभीर्याने दखल घेऊन या अधिकाऱ्यांवर चौकशी लावली नाही आणि जर या विकासकाला हे टीडीआर भेटलं तर मी या सर्व प्रकरणाबद्दल मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करणार.